हॅलो दोस्तो, आज मी तुम्हाला सांगणार आहे पोस्ट कशी क्रिएट करायची, तयार कशी करायची, यूट्यूबला ॲक्च्युली पोस्ट कशी टाकायची याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहोत. तर नक्कीच ॲक्च्युली हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे ॲक्च्युली तुम्हालाही तुमच्या व्हिडिओच्या पोस्ट टाकता येतील. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन जर असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्कीच like करा आणि एक छोटीशी comments पण करा. ठीक आहे, thank you.
तुम्हाला जर ॲक्च्युली यूट्यूबमध्ये post creat करायची जर असेल तर ती पोस्ट कशी क्रिएट करायची तुम्हाला आज मी सांगणार आहे. जसं आपल्या ॲक्च्युली यूट्यूब ॲपवर जायचं, यूट्यूब ॲप ओपन करायची जशी या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर आपलं जे ॲक्च्युली या ठिकाणी चॅनल जे असते आपल्या चॅनलवर जायचं. जसं आता माझं Manoj Hadke चॅनल आहे. त्यानंतर याला ओपन करायचं, याला ओपन केलं, येते नाही, जो व्हिडिओ आपल्याला टाकायचा आहे तो व्हिडिओ आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. जसं आता मला आर्टिकलची पोस्ट टाकायची आहे, जसं बघा या ठिकाणी मी याला क्लिक केलं तर असा सिलेक्ट व्हिडिओ क्लिक करायचा. आता व्हिडिओ सिलेक्ट केल्याच्या नंतर समोर काय करायचं बघा, या ठिकाणी तुम्हाला या प्रकारचे बटन्स दिसतात. जसं शेअरवर फर्स्ट क्लिक करायचं, मला जसं काय करायचं आहे पोस्ट क्रिएट करायची आहे तर शेअरवर क्लिक करा. त्यानंतर शेअरवर क्लिक केल्याच्या नंतर या प्रकारे ओपन होईल. तर ओपन झाल्याच्या नंतर इथे बघा कॉपी लिंक, जर त्या व्हिडिओची लिंक कॉपी करायची आहे तर या बटनवर क्लिक करायचं. तर त्याच्यानंतर तुम्हाला ते नाही पाहिजे तर पटकन share करायचं आहे तर क्विक share करा. त्यानंतर मी म्हटलं होतं की पोस्ट कशी क्रिएट करायची तर ते ऑप्शन या ठिकाणी आहे बघा, तिसऱ्या नंबरवर दिलेलं आहे. तर काय करायचं, क्रिएट पोस्टवर क्लिक करायचं, जसं आता इथे केलेलं आहे आपण. ठीक आहे, क्रिएट पोस्टवर क्लिक केलं की या प्रकारे ओपन होईल. हे बघा झालेलं आहे, है ना. तर बघा क्रिएट पोस्ट या ठिकाणी पोस्ट म्हणजे ॲक्च्युली टायटल टाकल्यानंतर पोस्ट करू शकता तुम्ही. तर आता इथे टायटल काय टाकायचं, टायटल बघा आर्टिकलशी संबंधित आहेत, मी सुद्धा आर्टिकलशी संबंधित या ठिकाणी पोस्ट नाव लिहिणार आहे, आर्टिकल यासारखं तुम्ही इथे लिहू शकता, ए अँड एन कसे यूज करायचे. ठीक आहे, यासारखं आता टायटल दिल्यानंतर या ठिकाणी पोस्टचं काय येईल ऑप्शन येते, चला त्याला. तर बघा मित्रांनो, ज्यावेळेस ॲक्च्युली तुम्ही पोस्ट क्रिएट केली तर त्यानंतर ॲक्च्युली पब्लिश होईल ते, आणि पब्लिश झाल्याच्यानंतर या प्रकारे तुम्हाला दिसेल ते कुठे, कम्युनिटीमध्ये. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता, ते पोस्ट केलेलं या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. जसं माझं बघा या ठिकाणी आलेलं आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की ॲक्च्युली ज्यावेळेस आपल्याला एखादी पोस्ट क्रिएट करायची आहे तर तुम्हाला फॉर्मॅट मी अगोदर सांगितला तर त्या फॉर्मॅटनुसार तुम्ही पोस्ट क्रिएट करू शकता आणि ते झाल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. मग या ठिकाणी येऊन तुम्ही like पण करू शकता आणि like झाल्याच्यानंतर या ठिकाणी मेसेज पण तुम्ही देऊ शकता. तर यासारखं काय करू शकता मित्रांनो, पोस्ट तुम्ही क्रिएट करू शकता. बघा आता हे माझ्या अगोदरच्या ज्या पोस्ट आहेत ते या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला यूट्यूबवर पोस्ट एखादी जर तुमच्या व्हिडिओची वगैरे जर बनवायची असेल तर नक्कीच बिंदास तुम्ही यासारखी बनवा. आणखी या ठिकाणी तुम्हाला जर माहिती लागली तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि आपल्या चॅनलवर नवीन जर असाल तर मित्रांनो सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, म्हणजे असेच न्यू अपडेट जे आहे त्या तुम्हाला नवीन नवीन मिळत राहतील. Thank you.
नक्कीच अशी अपेक्षा आहे की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच like करा आणि चॅनलवर नवीन जर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. Thank you.